आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील साल्हेर पायरपाडा व परिसरात होळी सण हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळीच्या अंगणीत धान्य, नारळ आणि पुरणपोळीचा नैवेद्य टाकून तिला हार फुले वाहून होळीच्या भोवती प्रदक्षिणा घालून प्रार्थना करण्यात आली. होळीच्या दिवशी सर्वजण आपापले मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा सण साजरा करण्यात आला. होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण आहे. हे राधा आणि कृष्ण या देवतांचे शाश्वत आणि दैवी प्रेम साजरे करते. या व्यतिरिक्त हा दिवस वाईटांवर चांगल्यांचा विजयाचे प्रतीक आहे, कारण तो हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे स्मरण करतो. हिरण्यकश्यपने आपल्या बहिणी होलिकाची मदत घेतली व त्यांचा मुलगा प्रल्हाद, जो विष्णूचा एकनिष्ठ भक्त होता, त्याला मारले. प्रल्हादला जाळण्याच्या प्रयत्नात होलिका त्याचबरोबर चितेवर बसली आणि तिने अग्नीपासून स्वतःचे रक्षण करणारा झगा परिधान केला. पण त्या झग्याने प्रल्हादचे रक्षण केले व होलिका जळून खाक झाली, असे गावातील नागरिक काशीनाथ शिंदे, दुर्शन देशमुख, यदू बोहे असे गावातील नागरिक काशीनाथ शिंदे, दुर्शन देशमुख, यदू भोये, सुखलाल शिंदे, यशवंत शिंदे, राजाराम गावित, गोविंदा देशमुख, रोडू शिंदे, रवींद्र शिंदे, एकनाथ देशमुख, शिवाजी देशमुख, मधुकर देशमुख यांनी वक्तव्य करून गावकऱ्यांना सांगितले व माजी पंचायत समिती सदस्य भास्कर बच्छाव यांनी सगळ्या गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या व कार्यक्रम उत्साहात संपन्न केले. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.